बघितलं असेल तर आपला पुण्याचा लाडका ऋतुराज गायकवाड याने त्याच्या कॅप्टन्सीच्या कारकिर्दीमध्ये त्याचा जो दुसरा सामना होता गुजरात विरुद्ध तो त्रेसष्ट धावांनी जिंकला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर खूप छान पद्धतीने धोनीने त्याची जी वा वारसाचा हक्क होता त्याचा धोनीचा, तो त्याने ऋतुराज गायकवाडच्या खांद्यावरती सोपवला. आणि मित्रांनो, बघितलं असेल तर पहिला सामनासुद्धा खूप छान पद्धतीने चेन्नई सुपर किंग्सने जिंकला आणि आता जो दुसरा सामना होता तो सुद्धा गुजरात टायटन्स विरुद्ध त्रेसष्ट धावांनी जिंकला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आपण चर्चा करतो ती ह्याच गोष्टीची, म्हणजे आपण बघितलं असेल तर दोन हजार चोवीसचा I P एलचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि मित्रांनो, त्याच्यामधला सातवा सामना हा Chennai super Kings versus Gujarat Titans यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. दोन्हीसुद्धा यंग कॅप्टन आपल्याला पाहायला मिळाले, ऋतुराज गायकवाड वर्सेस shubmangill. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर शुभमन गिलने टॉस जिंकला आणि थोडंसं रोहित शर्माच्या स्टाईलमध्ये त्याने बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि आपण बघितलं असेल तर सी एस केची टीम जेव्हा बॅटिंगसाठी मैदानात आली मित्रांनो, तेव्हा आपण बघितलं असेल तर ऋतुराज गायकवाड आणि rachinravindra ही त्यांची नवीन ओपनिंग जोडी एक जबरदस्त, दोघांनीसुद्धा शेहेचाळीस शेहेचाळीस धावा ठोकल्या. पण मित्रांनो, rachinravindra याने वीस बॉलमध्ये शेहेचाळीस धावा ठोकल्या. याच्यामध्ये मित्रांनो सहा चौकार आणि तीन खणखणीत षटकार त्याने ठोकले. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर इम्पॅक्ट प्लेअर म्हणजे ऑलराऊंडर शिव शिवम दुबे हा मैदानामध्ये आला आणि त्याने मित्रांनो तेवीस बॉलमध्ये एकावन्न धावा ठोकल्या. याच्यामध्ये मित्रांनो त्याने दोन चौकार आणि पाच खणखणीत षटकार ठोकले. त्याच्यानंतर मित्रांनो डॅरल मिचेल हा यालासुद्धा चोवीस धावा बनवत आल्या आणि मित्रांनो यांच्या जोरावरतीच सी एस केचा जो स्कोर आहे तो सेकंड हायेस्ट स्कोर मित्रांनो. याच्या आधी आपण बघितलं के के आरने दोनशे प्लस मारला होता आणि आता आपण बघितलं असेल तर म्हणजे तिसरी मॅच आहे मित्रांनो, सनरायझर्स हैदराबादने सुद्धा दोनशे मारला होता आणि सी एस केने दोनशे सहावरती त्यांना मजल मारता आली. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर एवढं मोठं आव्हान चा पाठलाग करताना जेव्हा गुजरात टायटनची टीम मैदानात आली तेव्हा मित्रांनो आपण बघितलं असेल तर सी एस केची बॉलिंग टीम एक जबरदस्त बॉलिंग युनिट त्यांनी त्यांना एकशे त्रेचाळीस धावांमध्ये रोखण्यामध्ये यश आलं. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर हा सामना आहे तो त्रेसष्ट धावांनी जिंकता आला. याच्यामध्ये मित्रांनो आपण बघितलं असेल तर वॉशिंग्टन सुंदर याला एकवीस धावा आणि त्यांचा इम्पॅक्ट प्लेअर साई सुदर्शन याला सदतीस धावा आणि डेव्हिड मिलर याला एकवीस धावा एवढ्याच बनवत आल्या. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही खेळाडूंना चांगली अशी खेळी करता आली नाही आणि याच्यामुळेच मित्रांनो आपण बघितलं असेल तर हा जो सामना आहे तो सी एस केने सहज असा जिंकला. याच्यामध्ये मित्रांनो आपण बघितलं असेल तर दीपक चहर असेल, महमूदुल्ला रहमान असेल, त्याच्यानंतर तुषार देशपांडे असेल, यांनी प्रत्येकी दोन दोन विकेट घेतल्या आणि त्यांचा जो मेन बॉलर होता महेश पतिराना हा पुन्हा एकदा त्याचे एंट्री बॅक झालेला आहे. मित्रांनो त्याने सुद्धा एक विकेट घेतली. तर मित्रांनो तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असंच तुमचं सहकार्य आणि असंच तुमचं सपोर्ट आपल्या चॅनलला करत जावा मित्रांनो. तर मित्रांनो लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.